नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी लासोटाचा वापर पाण्यातून कशा पद्धतीनं करायचा. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी लासोटाचा वापर पाण्यातून कशा पद्धतीनं करायचा, हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की तुम्हाला माहीत झाले लासोटा काय, पण लासोटा द्यायचा कसा ही महत्त्वाची अडचण आहे. आणि पाण्यातून लासोटा देत असताना आपल्याकडून काही चुका होतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचंय की पाण्यातून लासोटा कोंबड्यांना कसा द्यावा, पाण्यातून लासोटा देत असताना कशा पद्धतीनं त्याचं प्रमाण घ्यावं आणि दिवसातील अशी कोणती वेळ आहे की ज्यावेळी लासोटा दिला तर त्याचा परिणाम कोंबड्यांवरती चांगला होतो. या सर्व प्रश्नांची आज उत्तरं घ्यायची आहेत. सोबतच मित्रांनो, लासोटाचा वापर आपण किती दिवसाच्या अंतराने करायला पाहिजे आणि लासोटा दिल्यानंतर कुक्कुटपालनात आपल्याला कोणकोणते फायदे होतात, या सर्व प्रश्नांचे अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी एकदा या व्हिडिओला जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथे एकदा शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि खरं सांगतो, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आता आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर घ्या चॅनलला सबस्क्राईब करून. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी लासोटा जो आपण देतो, हा लासोटा देण्याच्या दोन पद्धती आहेत. लासोटा हा डोळ्यांमार्फत दिला जातो आणि लासोटा हा पाण्यामार्फत दिला जातो. पण आपल्याकडे कोंबड्यांची क्वांटिटी खूप जास्त असते, त्यामुळे लासोटा प्रत्येक कोंबडीला पकडून डोळ्यातून देणं कठीण जाते. म्हणून आपण सरासरी काय करतो, एक महिन्याचा वरचा त्या ठिकाणी कोणताही पक्षी असो, जे की पिल्लू असते मित्रांनो, तिथपासून तर मग त्या ठिकाणी 4 महिन्याची पठडी असो, नाहीतर तिथपासून मग कोंबडी असो कोंबडा असो, याला पाण्यातून लासोटा देत असतो. मग आपल्याला हे माहिती नाहीये की लासोटा पाण्यातून देत असताना आपल्याला त्याचं प्रमाण किती घ्यायचंय, लासोटा दिवसाच्या कोणत्या वेळी आपल्याला कोंबड्यांना द्यायचे पाण्यामार्फत, लासोटा पाण्यातून देत असताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे, म्हणजे कोणत्या चुका करायला नकोत, या तुमच्या मनातील सर्व प्रश्नांचे आज उत्तर देणार आहे बघा. आणि त्यामुळं हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कुठेही स्किप करू नका. आता मी व्हिडिओची सुरुवात करतो आणि तुमच्या मनातील एका एका प्रश्नाचं उत्तर देतो. काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, एवढीच आपल्या सर्वांना इथं विनंती. मित्रांनो, आता व्हिडिओत माहिती द्यायला सुरू करणार, परंतु त्याच्यापूर्वी आपल्या सगळ्यांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलोय की आम्ही काय केले मित्रांनो, की आपल्याला आजवर सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, पण इथून पुढे या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीमध्ये चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कोणताही बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्क मंडळीचा सदस्य ज्याला की कुक्कुटपालन करायचे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, आता त्यांना समजावून सांगणार आम्ही, शिकवणार आम्ही, मार्गदर्शन करणार आम्ही, कसं ते सांगतो. मित्रांनो, Risingstar parbhani अंतर्गत आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना सुरू केली. आता या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करतो. आता या ट्रेनिंगचा असणारा या ठिकाणी संकल्पनेचा विचार केला मित्रांनो, तर विचार करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात घ्या की आमचा मुख्य फोकस असतो की तुम्हाला जास्तीत जास्त नफा यातून प्राप्त व्हावा. त्याच्यामध्ये गावरान कुक्कुटपालनात सर्वात जास्त खर्च कशात होतो तर खाद्यावरती. मग आम्ही काय करतो मित्रांनो, की आपला खाद्याचा खर्च कमी करण्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करतो आणि आपल्या फार्मवरील कोंबड्यांचा जो खाद्याचा खर्च आहे तो कमीत कमी जो आहे तो 80% कमी करून देतो. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की आपल्याकडे गावरान कोंबड्यात गावरान पिल्ले येतं, मग यांच्यासाठी शेड कसा बनवावा, 12 महिने या ठिकाणी त्यांना त्रास होऊ नये असा शेड कसा निर्माण करावा, शत्रू पक्षी शत्रू प्राण्यांपासून त्यांचं संरक्षण करणारा शेड कसा तयार करावा, कमी भांडवलात कमी जागेत शेड कसा निर्माण करावा, कमीत कमी जागेत जास्तीत जास्त कोंबडी कोंबडे आणि पिल्ले कसं बसतील याचं उत्तम नियोजन, हे सगळं तुम्हाला समजावून सांगितलं जातंय. आणि म्हणूनच मित्रांनो, तुमचं नुकसान होण्या अगोदर तुम्हाला सोल्युशन मिळते.
त्यानंतर मित्रांनो पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो आज गावरान कुक्कुटपालन आपण करायलो, तर गावरान कुक्कुटपालनात आपल्याकडे जी गावरान कोंबडी आहे, गावरान पिल्ले आहेत, यांचं लसीकरण कधी करायचं, कसं करायचं की ज्यामुळे त्यांच्यावर आजार येऊच नाही आणि जर चुकून मुकून आजार आला त्यांच्यावरती तर तात्काळ कोणता उपाय, कोणता इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन आपल्या सर्वांना केलं जाणार, ज्यामुळं मला सांगा आपल्याकडची गावरान कोंबडी ही तंदुरुस्त राहणार, आपल्याकडचं गावरान पिल्लू तंदुरुस्त राहणार. आणि म्हणूनच म्हणतात मित्रांनो की या ठिकाणी सर सलामत तो पगडी 50 आणि मुर्गी सलामत तो फार्म 50. त्याचबरोबर मित्रांनो हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार करणं आणि ही जी पिल्लं आपल्यापाशी तयार होणार मित्रांनो यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन याबद्दल टोटल मार्गदर्शन आपणास या ठिकाणी केलं जातंय. त्यानंतर मित्रांनो आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ली यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा आपल्याला पूर्ण सपोर्ट केला जातो. मला सांगा मग मित्रांनो, उत्पादनापासून विक्रीपर्यंत एवढं सुंदर मार्गदर्शन मिळत असेल आणि ज्या मार्गदर्शनामुळे आपल्या लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याची संधी उपलब्ध होत असेल तर अशा असणाऱ्या मार्गदर्शन प्रोग्राममध्ये आपल्याला जॉईन व्हायला काय अडचण आहे? अजिबात नाही. पण जॉईन कसं व्हायचं हे कधी कधी समजत नाही म्हणून राहून जाते. तर आता काय करतो मित्रांनो, आपल्या सर्वांना Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन कसं व्हायचं समजावून सांगतो. तर मित्रांनो Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी तुम्हाला 8421826262 या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. इथं कॉल केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन व्हायचं आहे. मग ते काय सांगतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या. एवढं तुम्ही पाठवले की तुम्हाला काय करतील मग लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. आता हा क्रमांक आपल्या सर्वांना मिळाला की तुम्ही त्याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आणि एवढं केलं तर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला एवढं सुंदर मार्गदर्शन मिळणार मित्रांनो, ज्या मार्गदर्शनामुळे या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. तर बघा मित्रांनो, आता हे झालं संपूर्ण आपल्यासाठी असणाऱ्या सेवेबद्दलचं. आता मित्रांनो तुमच्या मूळ प्रश्नाचं उत्तर देतो की गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी ज्या लासोटाचा वापर आपल्याला करायचा आहे पाण्यातून, तर पाण्यातून लासोटा देण्याची पद्धत काय, प्रमाण काय, देण्याची वेळ कोणती, सगळं समजावून सांगतो. आणि लासोटाचा वापर आपण किती दिवसाच्या अंतराने करायला पाहिजे, लासोटा देण्याचे कोणते कोणते फायदे समजावून सांगतो. बघा मित्रांनो, कोंबडीवर येणारा सर्वात घातक आजार ज्याला हिंदीत राणीखेत, मराठीत मानवडी किंवा मर म्हणतात, तर या आजाराला रोखण्यासाठी मित्रांनो लासोटाचं लसीकरण केलं जाते. मग लासोटाचं लसीकरण पाण्यातून करण्याची पद्धत कशी तुम्हाला समजावून सांगतो.
बघा मित्रांनो, पहिले प्रमाण लक्षात घ्या. जर आपल्याकडे 100 गावरान कोंबडी असतील म्हणजे 100 पक्षी असतील तर त्यांच्यासाठी डोस कसा तयार करायचा, त्यासाठी नंबर 1 आपल्याला लागणार 2 लिटर पाणी, नंबर 2 आपल्याला लागणार 500 ग्राम बर्फाचे तुकडे म्हणजे अर्धा किलो आणि नंबर 3 50 ml थंड दूध. प्रथम आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, 2 लिटर पाण्यामध्ये अर्धा किलो बर्फ टाकायचा, त्यात 50 ml थंड दूध टाकायचे आणि त्याच्यामध्ये मित्रांनो जे डायल्यूट आणि टॅब आलेले लासोटाचं ते दोन्ही मिक्स करून टाकायचे. हे झालं 100 पक्ष्यांसाठी. 200 पक्ष्यांसाठी दुप्पट करा मित्रांनो. 200 पक्ष्यांसाठी लासोटा या ठिकाणी कसा द्यायचा, त्यासाठी लागेल 4 लिटर पाणी, त्यानंतर 1 किलो बर्फ आणि 100 ml थंड दूध. त्यानंतर 300 पक्ष्यांसाठी या ठिकाणी आपल्याला काय करायचं, 6 लिटर पाणी घ्यायचं आहे, 1.5 किलो बर्फ घ्यायचा आहे, 150 ml थंड दूध घ्यायचं आहे. आता यानंतर 500 पक्ष्यांचा डोस जो असतो तो असतो मित्रांनो या ठिकाणी 10 लिटर पाणी, त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला 2 किलो 500 ग्राम बर्फाचे तुकडे आणि 250 ml थंड दूध वापरायचे. शेवटी सांगतो 1000 पक्ष्यांचा. 1000 पक्ष्याचा डोस कसा तयार करायचा, तर 1000 पक्ष्याचा डोस तयार करण्यासाठी मित्रांनो आपल्याला घ्यायचं या ठिकाणी 20 लिटर पाणी. त्याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो की 20 लिटर पाण्यामध्ये आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे जो बर्फ आहे तो 5 किलो आणि त्याच्यामध्ये मित्रांनो अर्धा लिटर दूध. तर या पद्धतीनं आपण हे द्यायला पाहिजे. आता देण्याची योग्य वेळ कोणती, तर लक्षात घ्या की याच्यामध्ये जे असणारं वॅक्सिनेटेड असते तर मित्रांनो तर त्या ठिकाणी लक्षात घ्या की हे वॅक्सिन जे असते ते 2 ते 8 डिग्री सेल्सिअसमध्ये काम करते, त्यामुळे आपल्याला वॅक्सिन देण्याची योग्य वेळ पाण्यातून सकाळची असते. म्हणून आपल्याला काय करायचे, रात्रीच्या वेळी जे कोंबड्यांचे ड्रिंकर्स आहेत ते काढून घ्यायचे मित्रांनो आणि सकाळच्या वेळी आपल्याला हे जे डोस आहे ते 7 ते 10च्या दरम्यान देऊन घ्यायचे आहे. जर सकाळच्या 3 तासामध्ये आपण डोस त्या ठिकाणी देऊन घेतला तर या डोसची जी कार्यक्षमता आहे ती आपल्याला दिसून येते आणि जो आपण म्हणतो की डोस लागू व्हायला पाहिजे तो लागू होते. दुपारच्या वेळी दिला तर तुमच्या मनानं लासोटा दिला तुम्ही, पण त्याचा कसल्याही प्रकारचा फायदा होणार नाही. म्हणून लासोटाचा वापर आपल्याला फक्त सकाळी सकाळी 7 ते 10च्या दरम्यान 12ही महिने करायचा आहे. मग पुढचा प्रश्न उद्भवतो की लासोटाचा वापर आपण करू, हरकत नाही, पण लासोटाचा वापर किती दिवसाच्या अंतराने करायला पाहिजे, तर लक्षात घ्या साधारणतः 2 महिन्यातून एकदा लासोटाचं लसीकरण करणं बंधनकारक आहे, म्हणजे वर्षात 6दा लासोटाचं वॅक्सिन व्हायला हवं. तर ही गोष्ट लक्षात ठेवा की लासोटा आपल्याला 2 महिन्यात एकदा द्यायचा आहे आणि वर्षातून 6 वेळा लासोटा देणं बंधनकारक आहे. जर आपण या पद्धतीनं लासोटाचा वापर वर्षभर करत राहिलो तर मला वाटते आपल्या कोंबडीवरती आजार येणार नाहीत आणि आपल्या कोंबडीवरती आजार आले नाही तर तंदुरुस्त कुक्कुटपालनाची एक आपण त्या ठिकाणी मुहूर्तमेढ रोवून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकू. तर लक्षात घ्या मित्रांनो, या पद्धतीनं आपण लासोटाचा वापर पाण्यातून द्यायला पाहिजे. लासोटाचा वापर करत असताना कोणती काळजी घ्यायची, तर सरासरी वेळ सकाळची निवडा. दुसरी गोष्ट, एकदा लासोटाचं वॅक्सिन फोडलं की त्याचा रिपीट वापर होत नसते. काही जण मला म्हणतात सर 500चा डोस आणलाय, 250 पक्षी आहे तर 250चा डोस अर्धा काढून दिला, अर्धा डोस मग फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा देऊ का? अजिबात जमत नाही. एकदा लासोटा, गंबोरा आणि R2B फोडलं की याचा वापर परत परत आपण करू शकत नाहीत.
जे करायचंय ते त्यावेळी त्या क्षणी करायचं आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर मित्रांनो, लासोटा देण्याचे फायदे कोणते? लासोटा दिल्यानंतर आपल्या कोंबडीवरती मानमोडी, मर हा जो रोग आहे तो येण्याची शक्यता कमी होते. जर आला तर त्याची तीव्रता तेवढी राहत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लासोटा दिल्यामुळे आपल्या कोंबडीच्या शरीरामध्ये असणारी आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढते आणि आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढली की कोंबडी लवकर कोणत्याही रोगाला बळी पडत नाही. कोंबडी कोणत्याही रोगाला लवकर बळी पडली नाही तर मला सांगा मित्रांनो, आपलं कुक्कुटपालन निरोगी होणार. आपलं कुक्कुटपालन निरोगी व तंदुरुस्त झालं तर या व्यवसायातून कधीही कुणीही लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला वंचित करू शकत नाही. मग गावरान कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपल्या गावरान कोंबडीला तंदुरुस्त ठेवणं गरजेचं आहे. आणि गावरान कोंबडीला तंदुरुस्त ठेवायचं असेल तर उपरोक्त म्हणजे जसं वर सांगितले त्या पद्धतीने लासोटाचा वापर करा, तुम्हाला कधीही कोणतीही अडचण भासणार नाही. तर मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आपल्यासाठी समर्पित केला होता की ज्यांना लासोटा पाण्यातून कसा द्यायचा हे माहीत नव्हतं. काही जण म्हणतात सर लासोटा देत असताना त्यात बर्फाचा वापर का करावा? तर लक्षात घ्या, लासोटा हे वॅक्सिन बर्फामध्ये जास्त काळ तग धरते, म्हणून त्याच्यातील असणारी कार्यक्षमता टिकून राहावी म्हणून लासोटा जो आहे तो देत असताना पाण्यामध्ये बर्फ टाकला जातो. काही जण म्हणतात सर दूध देण्याची गरज काय? तर लासोटाचं वॅक्सिन हे कडू असते म्हणून आपल्याला दुधाचा वापर करावा लागतो. दुधामुळे कडूपणा कमी होतो आणि पक्षी ते त्या ठिकाणी पिण्यासाठी धजावतात. जर ते कडू असलं असतं तर मला सांगा पक्ष्यांनी ते औषध पिलं असतं का? जास्त पित नाहीत, म्हणून दूध टाकावं लागते. तर मित्रांनो, ही छोटी मोठी माहिती जी असते खूप महत्त्वाची असते. ही बारीक सारीक वाटणारी माहिती जी असते मित्रांनो, यातूनच आपण आपलं जे आहे यश संपादन करण्याच्या दृष्टीनं आगेकूच करू शकतो. आणि जर खरंच कुक्कुटपालन करायचं, यातून लाखोंचा निव्वळ नफा कुठेतरी प्राप्त करण्याची इच्छा आहे तर मित्रांनो आपल्याला ही बारीक सारीक माहिती आमच्या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्राप्त होईल. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये मग त्यासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागेल. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळते. मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं या प्रश्नाचं उत्तर आहे, Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला संपर्क साधायचा आहे लखन सरांशी, ज्यांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केल्यानंतर मित्रांनो लखन सर फोन उचलतील तर त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. तर या क्रमांकावरती म्हणजे या व्हॉट्सअपचा सगळा पत्ता वगैरे आला तर तिथं लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8262088460 8265088460 पाठवतील. हा क्रमांक आपणास मिळाला की त्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचं. बस एवढं केलं की तुमचं रजिस्ट्रेशन होईल. आणि त्यानंतर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती गावरान कुक्कुटपालनात उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन आपणास प्राप्त होईल की ज्या मार्गदर्शनामुळे आपल्याला या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कधीही कोणी वंचित करू शकणार नाही.
मग मित्रांनो, आजचा हा जो संपूर्ण व्हिडिओ होता तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काय समस्या असली तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. त्याबरोबरच मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी मी 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत सामील होऊ शकतात आणि मोफत सामील होण्यासाठी मित्रांनो व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतले जाईल. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपल्या सर्वांना जो आहे तो मला वाटतं आवडला असेल तर लाईक करा. कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. आणि राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानत राहणार आणि आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य कुठेतरी माहीत झालं तर एकदा चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून आले नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.